नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल रताळ्याचे गोड काप. त्यासाठी लागणारे साहित्य: दोन मोठी रताळे साल काढून धुवून कापून घेतली, गूळ, विलायची, थोडा खवा घेतला व तूप. आता आपण गॅस चालू करून घेऊ. कढईत तूप घालून घेऊ. गावरान तूप तीन चमचे घालून घेऊ. तूप थोडे गरम झाले की आपण रताळे घालू. आता आपण झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफवून घेऊ. आता आपण झाकण काढून बघू आपले रताळ्याचे काप शिजले का. बघा, आपले काप छान शिजले. आता आपण गूळ घालून घेऊ. त्यातच आपण खवा पण घालून घेऊ. हा खवा आपण दोन मिनटं परतून घेतलाय. आता हे चांगले मिक्स करून घेऊ. त्यातच आपण विलायची पण घालून घेऊ. आता आपले रताळ्याचे खव्यातले गोड काप तयार झाले. आपण गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. खव्याच्या कापची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.